दादा नमस्ते.
नमस्कार, मी मड पारगाव, प्रकाश किरू चकोळे.
कुठलं गाव तुमचं? काय नाव तुमचं? आज कशासाठी आला होता ओतूरला?
आज आपल्या अतुल साहेबांची सभा होती, त्या सभेसाठी उपस्थित होतो.
काय तुम्ही काय ठरवलं, तुमचं मत कुणाला करणार?
आपल्या महा महायुतीचं जे सरकार आहे अजित पवार साहेबांचं, त्यांच्यासाठी आपल्या अतुल बेनके उमेदवार आहे, त्यांच्यासाठी आम्ही निवडून निवडून येणार.
बँकेची काय निशाणी?
अतुल बेनकेंची घड्याळ ही निशाणी.
आता त्यांच्या विरुद्धाचे उमेदवार आहेत, शरद सोनवणे आहेत किंवा सत्यशील शेरकर आहेत, यांना का नाही मतदान?
अहो साहेब, आमच्या गावामध्ये आतापर्यंत दीड कोटी दीडशे कोटीचं काम झालेले आणि इथून पुढे इथे साहेब आमचे काम करणार आहे.
केली कामं
अतुल साहेबांनी केलेली आहे आणि इथून पुढे इथे आमच्या गावाला भरपूर मोठ्या प्रमाणात निधी देणार आहे. आमच्या गावाच्या सगळं ग्रामस्थांचं आणि महिला मंडळांचं सगळ्यांचं म्हणणं झालेलं आहे की अतुल साहेबांनाच मतदान करायचंय.
बरं, अनेक जण म्हणतात महायुती सरकार नको म्हणून.
नाही नाही, आता जे समोर लाडकी बहीण जी योजना आहे ते प्रत्येक महिलेला त्याचा लाभ झालेला आहे. तसेच आमच्या गावामध्ये सिमेंटचे रस्ते, एक कोटीचा आपल्या सभा मंडपाचं काम झालेलं आहे. आमच्या गावातच नाही तर आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये, आदिवासी पट्ट्यामध्ये संपूर्ण काम आदिवा अतुल साहेबांनीच केलेलं आहे. त्यामुळे आम्ही अतुल साहेबांनाच मतदान करणार आहे.
तिकडून देवराम लांडेंचा पण जास्त जोर आहे.
असलं तरी पण आपले सरकार जे अजितदादा जे आहे ते सर्व आदिवासी बांधवांना तसेच मराठी बांधवांना, मुस्लिम बांधवांना सगळ्यांना सहमती घेऊनच ते आपल्या साहेबांना प्रजेला हे करतात, मदत करतात.
वीस तारखेला तुमचं मत कुणाला जाणार?
वीस तारखेला एक नंबरचं घड्याळ आहे अतुल शेठ बेनके हे शंभर टक्के विजय होणार आहे. जय हो अतुल शेठ, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
अहो, आज तुम्ही इथे सभेला आला होता, एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी दिसली, काय सांगाल?
काय सांगाल, अतुल दादांचा विजय हा ठरलेला आहे. या पब्लिक पाहून किंवा सगळ्यांची महिलांची सगळी हे पाहून अतुल दादाच येणार हे नक्की.
महायुती सरकारने तुम्हाला महिलांना पंधराशे रुपये महिन्याला दिले, त्याचा फायदा होईल का अतुल दादांना?
हो. हो, शंभर टक्के
तुम्ही महिला महिला अतुल दादांना मतदान करणार का?
शंभर टक्के करणार.
काय काय सांगाल, आज एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी होती अतुल शेठच्या सभेला, म्हणजे जे आले होते अजितदादा पवार आले, काय वाटतं गर्दीचं रूपांतर मतामध्ये होईल?
हो हो.
तुम्हाला महायुती सरकारने महिलांसाठी पंधराशे रुपये महिन्याला देण्याचं कबूल केला, ते देत आहेत, पण त्याचा कितपत फायदा होईल?
हो, चांगलाच भरपूर फायदा होईल.
तुम्ही महिलांनी ठरवले का का तुम्ही अतुल बेनकेंनाच मतदान करणार?
हो हो.
जय हो.
जय हो.
काय वाटतं तुम्हाला, आता एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला पण आल्या होत्या, महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के मतदान होईल.
कुणाला मतदान होणार?
अतुल बेनकेंना.
काय अतुल बेनकेची निशाणी?
घड्याळ.
घड्याळाला मतदान करणार.
हो हो, शंभर टक्के.
आता तुम्हाला महिलांना जे दरमहा पंधराशे रुपये महायुती सरकारने दिले, म्हणजे त्याच्यामध्ये अतुल बेनकेंचा मोठा सहकार्य लाभलं होतं. अतुल बेनकेंनी ज्या महिलांना जे पैसे भेटत नाही त्यांच्यासाठी विशेष प्रयत्न केले होते, त्या महिला त्यांना मतदान करणार का?
आजी, आज तुम्ही कशाला आला होता?
मग मग करायला.
सभेला, अजित पवारच्या सभेला.
हा हा
मग आता तुम्ही तुमचं मतदान, ज्येष्ठ ज्या महिला आहेत तुम्ही सगळ्यात म- मतदान कुणाला करणार आहे?
गडाळाला.
का बरं घड्याळाला का?
मग गडाळाला काय नाही, आम्हाला दिली योजना केली त्यांनी लाडक्या बहिणीला.
लाडक्या बहिणीला जे काही पैसे दिले सरकारने म्हणून अजून काय ज्येष्ठ महिलांसाठी काय केलंय?
हा मग हा ज्येष्ठ बहिणासाठी आता पैसे देणार आहेत, मग काय देतात काय माहिती.
हा, मग आता तुम्ही काय ठरवलं, तुमचं मत कुणाला?
घड्याळाला.
घड्याळाला मत देणार.
हा
घड्याळ कुणाचं, कुणाची निशाणी?
अतुल दादा.
अतुल बेनकेची निशाणी.
हा
तुम्ही काय सांगाल?
सांगा ना.
बोला, मी काय करणार? तुमचं मत कुणाला?
गड्याळाला
अतुल दादा.
मत कोणाला आहे सांगा. काय तुम्ही?
दादाला ना, अतुल दादा.
अतुल दादाला. का बरं अतुल दादाने तुमच्यासाठी काय केले म्हणून? नमस्ते, कुठलं गाव तुमचं?
नमस्ते. तळेरान.
तुम्ही आज ओतूरला कशाला आला होता?
ओतूरला आज प्रचार सभा होती.
कोणाची?
अतुल दादा बेनके,
कोण आलं होतं सभेला?
अजित पवार.
आता काय तुमचं काय ठरलंय, तुम्ही कुणाला मतदान करणार किंवा कसं?
आम्ही राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी पण कुणाला?
अतुल दादा बेनके.
का बरं अतुल बेनकेचं असं काय काम आहे की ज्याच्यामुळे तुम्ही तुमचं मतदान?
एक त्यांच्या त्यांच्याकडे एक नवीन विजन आहे, तालुक्याचा विकास करण्याचा त्यांचा ध्यास आहे आणि आतापर्यंत बरीचशी कामं आम्ही मी ग्रामीण भागातला आहे, पण ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे रस्ते, पूल, अंगणवाड्या, शाळा आणि समाज मंदिरं आणि पाण्याचे प्रश्न हे त्यांनी चांगल्या प्रकारचे सोडवलेले आहे. आणि आमच्याकडे धरण उशा उशाला परंतु कोरड आमच्या घशाला एक महाराष्ट्रात नवीन प्रकल्प राबवण्यासाठी आम्ही जे एक तरुणांनी त्यांच्याकडे प्रस्ताव नेला आणि त्या प्रस्तावाला त्याला तीन कोटी एक्क्याऐंशी हजार दोनशे नव्याण्णव रुपये पास केलेले आहे. आणि आमचा शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा जो दुष्काळामध्ये आपला चार महिने जो जी टंचाई येते ती टंचाई दूर होणार आहे आणि पाणी आल्यामुळं आमच्या जो शेतकरी वर्ग आहे त्यांना रोजगार भेटला जाईल. नवीन नवीन दुधाळ जनावर पाळ पाळले जातील, दुग्धधंदा वाढेल किंवा बकऱ्या शेळ्या यांची वाढ होईल आणि पर्यायाने सगळ्या याच्यातून दोन रुपये त्याच्या हाती येतील आणि त्याचं कुटुंब एक चांगल्या प्रकारचं स्थिर होईल.
तुमच्या इकडले आदिवासी नेते किंवा आदिवासी वादळ जे म्हटलं जातं ते देवराम शेठ लांडे पण उभे आहेत, तर त्यांना तुमचं मत नाही देणार का?
हा आहेत ना, आम्ही त्यांना मत का देणार नाही तर आज आज म्हणजे यापूर्वी आमच्या आदिवासी समाजाचे चार उमेदवार उभे राहिले होते आणि आदिवासी समाजात जेवढ्या संघटना आहेत किंवा जेवढे गट आहेत ते गट एकत्र आणण्यासाठी बरेच प्रयत्न केले गेले यापूर्वी आणि ते कधी दुसऱ्या गटाला त्यांनी सहकार्य केलं नाही आणि त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत उभं राहणार नाही. काय आम्ही विजन घेऊन चालणाऱ्या लाडक्या आमदाराच्या सोबत आहोत आणि आमचे आमदार उमेदवार हे निवडून येणारच.
वीस तारखेला कुठल्या चिन्हासमोर बटन दाबणार?
एक नंबर घड्याळ.
काय एक नंबर घड्याळ.
हो,
अतुल बेनके यांना तुम्ही मतदान करणार तुमचं ठरलंय.
एकशे एक टक्का आम्ही चाळीस वर्षापासून त्यांचेच कार्यकर्ते आहोत आणि आजही त्यांचेच आहोत. काय विजन आहे अशा माणसाच्या पाठी उभे राहणार आहोत.
सर्वजण सभेला आला होता. सभेची ही गर्दी पाहून तुम्हाला काय वाटतं?
सभेची आता गर्दी, आता पत्रकार मित्रांना तुम्हाला सुद्धा माहिती असेल, आता हे परिवर्तनाची लाट आहे आणि शंभर टक्के अतुल शेठ बेनके हे आमदार आहेत.
का अतुल बेनकेलाच का तुमचं मत?
त्यांना सुशिक्षित उमेदवार आहेत, सुसंस्कृत आहेत आणि तालुक्यात एकदम चांगल्या प्रकारचा विकास केला आहे त्यांनी. तेहतीसशे कोटी.
तालुक्याचा विकास केला म्हणून तुमचं मतदान तुम्ही अतुल बेनकेंना करणार.
हो, आणि सर्वसामाविक गोष्टी आहेत त्यांच्याकडं. अं, युवकांसाठी काम आहे, महिलांसाठी काम आहे. उद्योजकता आता डुबरवाडीला फूड प्रोसेसिंग पार्क आणला आहे किंवा आता त्यांनी प्रस्ताविकेमध्ये विजन सांगितले, विजन सांगणारा नेता आहे तो, बाकी याकडे विजन नाही.
Audio Jungle.